अर्थ हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे आणि रोज शेतकरी मरतं आणि त्याच्या वेदना आता लोकांपर्यंत जात आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटतोय. आम्हाला अपेक्षा आहे सरकारकडून का अधिक अंत पाहू नये, तातडीनं निर्णय घेतला गेला पाहिजे आणि जोपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, हे असंच चालत राहू.
अधिवेशन सुरू आहे आणि दुसरीकडे काय अपेक्षा सरकारकडनं असणार आहे?
आता 7/5ला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, 7/5ला, आणि 7/5ला बैठक घेतल्यावरही बगर पैशाचे निर्णय झाले नाही.
ताई थोडं मागवा ना तिकडे.
बगर पैशाचे मुख्यमंत्र्यांना आदेश दिल्यानंतर जर खालचं सरकार प्रशासन ऐकत नसेल तर मग आम्ही थांबायचं कसं?
चला हळूहळू समोर चला.
बावनकुळे साहेबांना बैठकी घेतल्या, मेनपाळ्याच्या बाबतीत 2 दिवसात परिपत्रक काढून सांगितलं, आज चौथा दिवस आहे, काही झालेलं नाही आहे.
शंभू शंभू माणसाले ते सगळे मागे घ्या, मागे घ्या सगळे लोक
तुम्ही निर्णय घ्या, कर्जमाफीचा निर्णय घ्या, दिव्यांग मानधनवाढीचा मजुराचा निर्णय घ्या.
मागे घ्या लागते. शंभू पीछे हो जाओ थोड़ा, सामने वाले भी पीछे करो.
आम्ही इकडे निघाली यात्रा तुमच्या घरापर्यंत येऊ, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू, आम्हाला काही शौक नाही आहे.
ते समोरचे लोक मागवा.
बावनकुळेंनी म्हणाले की बच्चू कडूंसोबत 4.5 तास चर्चा झाली तरी देखील आंदोलन करतायत, यात्रा करतायत, दुटप्पी भूमिका बच्चू कडूंची आहे. थांबा दादा, तिकडे कॅमेरा
चर्चा
त्या
चालू आहे.
निव्वळ चर्चा करून चालत नाही.
महिलांच्या मधात चालू नका कोणी, महिलांच्या मधात चालू नका,
बावनकुळे साहेब 7 तारखेची मीटिंग एप्रिल महिन्यातला एकही निर्णय निघाला नाही, म्हणजे मग आम्ही समजायचं का? याचं उत्तर बावनकुळेंनी द्यावं.
किती 7 दिवसाचा हा प्रवास आहे, तुम्ही महाराष्ट्र पिंजून काढणार सांगितलंय, किती किलोमीटर चालणार आणि कधीपर्यंत अशी यात्रा असणार?
आता हा पहिला टप्पा 200 किलोमीटरचा, दुसरा 100चा, बाकी 300 किलोमीटरचा, असं 2000 किलोमीटर आम्ही पायी चालणार आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. दुसरा टप्पा आमचा नागपूरला आहे, तिसरा कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, खानदेश,
महिलामध्ये जाऊ नका पुरुष कोणी,
जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत चालणार.
चालतच राहू.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी अशा पद्धतीनं बच्चू कडूंच्या यात्रेत.
महिलामध्ये पुरुष जाऊ नका कोणी.